नमस्कार. अ, पीक विम्याच्या बाबतीत अ, काय थोडी खुशी थोडा गम आहे अ, याची मला कल्पना आहे. पण महत्त्वाची बाब ही आहे अ, की दोनशे बत्तीस कोटी रुपये हे दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे जे आपल्याला अपेक्षित होते अ, ते उपलब्ध झालेत, खात्यावरती जमा झालेत आणि शेतकऱ्यांना वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. अ, गेल्या आठवड्यात काही तांत्रिक बाबींमुळे वेळ लागला होता, पण कालपासून आता अ, ती प्रक्रिया थोडीशी जलद गतीने व्हायला लागली आहे आणि या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे उपलब्ध होतील. साधारण दोनशे बत्तीस कोटी उपलब्ध होतील. आपल्याला अजून एक पन्नास कोटी लागणार आहेत. विमा कंपनीने त्याची मागणी राज्य सरकारकडे केलेली आहे. ती प्रक्रिया दैनंदिन आपण पाठपुरावा करतोय. थोडा वेळ लागणार आहे. काही सर्कल जे आहेत, सहा एक सर्कलच्या शेतकऱ्यांना पैसे पुढच्या टप्प्यात मिळतील. मग त्याच्यामध्ये अ, सलगरा आणि सावरगाव हे तुळजापूरचे आहेत, अ, धाराशिवचं पाडोळी आहे, कळंबमधलं मोहा आहे आणि परांड्यातलं अ, अनळा आहे आणि अजून एक आहे म्हणतो सोनारी आहे. अ, तर अ, हे अ, जे सहा सर्कल आहेत, या सहा सर्कलच्या शेतकऱ्यांना पैसे अ, थोडं पुढच्या टप्प्यात मिळतील. मला बऱ्याच जणांचे फोन आले अ, की आम्हाला कमी पैसे मिळालेत. आपल्याला आठवत असेल तर दोन हजार बावीसमध्ये अ, एक दोन गोष्टी घडल्या. एक तर पैसे आपल्याला खूप लवकर मिळाले एरवीच्या तुलनेत पीक विम्याचे. पण दुसरी गोष्ट अशी अशी झाली की अ, त्यांनी बरीच गडबड केली. म्हणजे दोन भाऊ शेजारी शेजारी अ, शेत असलेले अ, त्यांना हेक्टरी प्रचंड तफावतीने पैसे मिळाले. म्हणजे एकाला पाच हजार मिळाले तर दुसऱ्याला पंधरा हजार मिळाले. आणि अ, आपण पंचनाम्याच्या प्रती मागत होतो. दुर्दैवाने ए आय सीने अजूनही प्रती दिल्या नाहीत. त्याच्यात काही अ, निश्चितच चुका असणार आहेत, त्यामुळे त्यांनी दिल्या नाहीत. आपण विमा कंपनीला म्हटलं की तुम्ही पैसे देताना निम्मेच दिलेत, अ, तुम्ही पन्नासच टक्के पैसे दिलेत, उरलेले पैसे द्या. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचे जे काही अ, आधी पैसे आले होते, बरोबर तेवढीच रक्कम आत्ता येणं अपेक्षित आहे. आणि ज्यांना काहीच मिळालं नव्हतं बावीसमध्ये त्यांना आत्ता सुद्धा दुसऱ्या टप्प्यात काही मिळणार नाहीये. तो विषय पुढे कसा हाताळायचा ते आपण ठरवणार आहोत. पण सध्या येणारे पैसे हे लवकर कसे मिळतील अ, याच्यावरती आपण भर देतोय. आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न विचारताय. अ, प्रश्न मी जेवढे उत्तर देणं शक्य आहे ते द्यायचा मी प्रयत्न करतो. पण मूळ बाब ही आहे अ, की हे पैसे आपल्याला तसं विचार केला तर मिळणारच नव्हते. आपण जे मागे लागलो आणि त्यांना वेगवेगळ्या माध्यमातनं अ, जे प्रेशराईज केलं त्याच्यामुळे मग पैसे केलं.
मला हे देखील सांगायला हवं की आधीच्या काळामध्ये जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा आपण वारंवार विनंती करून, आंदोलन करून साधी बैठक त्यांनी लावली नव्हती. परंतु आपलं सरकार आल्यानंतर बैठका तर लावल्या आपण, परंतु निर्णय देखील करून घेतले आणि पैसे जे आहेत ते मिळवूनही घेतले. दोन हजार वीस आणि एकवीससाठी अजूनही आपण लढतोय. अजूनही माननीय उच्च न्यायालयामध्ये आपले वकील जागा प्रेझेंट करतायत आपली बाजू आणि आपण पैसे जे आहेत ते खात्यावरती जमा करायला लावतोय वगैरे वगैरे. पण बावीसच्या बाबतीमध्ये तोपर्यंत आपलं सरकार आलेलं होतं आणि आपल्याही लक्षात आलं असेल की पैसे आता दुसरा हप्ता पीक विम्याचा आधी जेवढे मिळाले तेवढेच पैसे आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे जवळजवळ दोनशे ब्याऐंशी कोटी जे आपल्याला मिळाले नसते ते पैसे आता शेतकऱ्यांपर्यंत पोचतायत, ही निश्चित समाधानाची बाब आहे. पूर्ण समाधान नाहीये, कारण येणाऱ्या रकमांमध्ये तफावत आहे. काही शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही, दुर्दैवी बाब आहे. त्याच्यासाठी नक्की आपण झटू. परंतु आत्ता मी सांगितल्याप्रमाणे महत्वाचं हे आहे की पैसे दोनशे ब्याऐंशी कोटी अन म्हणजे अपेक्षित नसलेले दोनशे ब्याऐंशी कोटी आता आपल्याला उपलब्ध होत आहेत, ही समाधानाची बाब आहे. दोन हजार वीस आणि एकवीसचं देखील पाठपुरावा चालू आहे आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये अडचणीच्या काळात पुढच्या काही महिन्यांमध्ये ते पैसे मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न आपण करतोय. आपण आभार मानताय त्याबद्दल मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. आपण सतर्क राहायला पाठपुरावा आपला असतो, त्यामुळे हे विषय जे आहेत ते मार्गी लागतायत. दोन हजार तेवीसचं आपल्याला अग्रिम मिळालंय. पुढच्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये आपले जे पीक कापणी प्रयोग होते त्यात उंबरठा उत्पादनापेक्षा जास्त उत्पादन आपलं दिसतंय. त्यामुळे नेमकं तांत्रिकदृष्ट्या काय होईल ते थोड्या दिवसांनी आपल्याला मी सांगू शकेन. ती प्रक्रिया चालू आहे. सावरगाव आणि बाकीचे जे सहा पाच मंडळ आहेत. अडचणीच्या काळामध्ये आपल्याला पैसे उपलब्ध होत आहेत ही निश्चित जमेची बाजू आहे, समाधानाची बाब आहे.